नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी निखिल सोनमाळे आपले कृषिधन यूट्यूब चॅनल सहर्ष स्वागत करतो. आपला खरबुजाचा अर्धा एकाचा प्लॉट आहे. प्लॉट हा सेटिंग अवस्थेत आहे. कुठं कुठं चांगल्या प्रकारे सेटिंग पण झाली. 100-125 ग्रॅमचे फळ पण सेट झालेत आपल्याला. पण हे सध्या वातावरण खराब असल्यामुळं पिकामध्ये आपल्या बुरशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता राहते. तर त्यामध्ये करपा येतो आणि आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकते. त्यासाठी मग ऑलरेडी आपण स्प्रे तर केलेलंच आहे. एक 5-6 दिवस होऊन गेले, 6-7 दिवस झाले असतील. पण आता पण परत पानांवरती क्लिअर व्हायला लागलेत. पण तरी पण वातावरण खराब असल्यामुळे आपण हा एक आज परत स्प्रे घेतोय. आणि प्लस सोबत काही पानावरती रसकिडीचा प्रादुर्भाव झाला असेल, नागाळीचा प्रादुर्भाव असेल, सेटिंग असेल, नागाळीचा एक प्रादुर्भाव होतो, तर तो कंट्रोल करण्यासाठी आपण एक स्प्रे घेणार आहे. आणि वाढ विकास चांगला होण्यासाठी फळाचा, आणि कुठं फुलं जर लागायची राहिली असतील आणि फुलाची कमतरता असेल, सेटिंग होत नसेल व्यवस्थित, तर त्यासाठी एक टॉनिक. तर पाहूया आपण त्यासाठी आपण बघा स्प्रेमधनं रोको नावाचं बुरशीनाशक घेतलंय, आंतरप्रवाही कीटकनाशक आहे. सोबत आपलं गोल्ड बार जे रेग्युलर आपण सांगत असतो, ॲमिनो ॲसिड आहे त्यामध्ये, NS crop science कंपनीचं औषध आहे बघा, ते वापरले. सोबत त्यांच्याच कंपनीचं फास्टॅग नावाचं सिलिकॉन बेसचं स्टिकर आहे. स्टिकर प्लस स्प्रेडर आहे ती आणि ॲक्टिवेटर आहे, म्हणजे औषधाला ॲक्टिवेट करण्याचं काम करतं, झाडावर व्यवस्थित पानावरती पसरवतं आणि चाणा चिटकवायचं काम करतं. आणि सोबत रसशोषक किडीसाठी, नागाळीसाठी एक बायो 303 ऑर्गॅनिक, जी मधमाशीला अजिबात हानिकारक नाही आहे. आणि त्यामुळे आपण ही फवारणी सकाळ सकाळ घेतोय. फवारणी आपली चालू आहे. सोबतच आपण हे सर्व तुम्ही एकत्र मिसळून फवारणी करा, तुम्हाला एक चांगला रिझल्ट येईल. आणि प्रिव्हेंटिव्ह फवारणी करा. कुठलाही शेतकरी मित्र माझा व्हिडिओ पाहत असेल तर फवारणी करताना कोणतीही प्रिव्हेंटिव्ह करा. जर मला अंदाज आहे की ही किडी होण्याची शक्यता आहे आणि ती येऊ शकते समोर जाऊन, तर तुम्ही काय करा, त्यासाठी प्रिव्हेंटिव्ह फवारणी करा. कारण preventive is better than curative. म्हणजे जर तुम्ही आधीच जर उपाय केला तर पुढे जाऊन तुमचं नुकसान कमी होईल आणि कंट्रोल करण्यासाठी लागणार आपला वेळ तो वाया जाणार नाही. व्हिडिओ आवडल्यास आपल्याला व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.